नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवक यांनी सर्व माळशिरसकरांच्या वतीने माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिले आहे. माळशिरस विधानसभा पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ही निवडणूक माळशिरस येथे अधिकारी कर्मचारी यांना गैरसोय होत असल्यामुळे अकलूज शहरात घेण्याच्या माळशिरस महसूल प्रशासनाच्या हालचाली सुरू आहेत. याला तात्काळ स्थगिती देण्यासाठी आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण माळशिरस शहर अत्यावश्यक सेवा वगळून शंभर टक्के कडकडीत बंद आहे. सदरच्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी ईव्हीएम मशीन्स ठेवण्यासाठी स्ट्रॉंग रूम व मतमोजणी हे एकाच ठिकाणी करण्याच्या हेतूने माळशिरस येथे जागा कमी असल्याचे कारण सांगून अधिकारी लोक सदरची येणारी सार्वत्रिक निवडणूक ही अकलूज येथे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. या अगोदर अनेक निवडणुका ह्या माळशिरस शहरामध्ये घेण्यात आल्या आहेत. त्यावेळी एकाही निवडणुकीस कोणत्याही प्रकारची बाधा पोहोचली नाही. तरी सुद्धा अधिकारी मनमानी कारभार करून काहीतरी कारण दाखवून स्ट्रॉंग रूम अकलूज येथे हलवण्याच्या हालचाली चालू आहेत. तरी सदरची स्ट्रॉंग रूम इतरत्र कोठेही हलवण्यात येऊ नये याचा निषेध म्हणून आज चार ऑक्टोबर रोजी संपूर्ण माळशिरस शहर अत्यावश्यक सेवा वगळून कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. या निवेदनावर माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्षा सौ ताई सचिन वावरे, माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक शिवाजी देशमुख, नगरसेवक विजय देशमुख, नगरसेविका सौ पूनम अजिनाथ वळकुंदे, नगरसेवक आबा धाईंजे, नगरसेविका सौ शोभा धाईंजे, उपनगराध्यक्षा सौ कोमल वैभव जानकर, नगरसेविका सौ मंगल जगन्नाथ गेसगे, नगरसेविका सौ पुष्पावती महादेव कोळेकर, मंगल केमकर, रेश्मा टेळे, कैलास वामन, रघुनाथ चव्हाण, प्राजक्ता ओवाळ, अर्चना देशमुख, राणी शिंदे आदी नगरसेवकांच्या सह्या या निवेदनावर आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक डॉक्टर आप्पासाहेब देशमुख याविषयी काय म्हणतायत.
नमस्कार, मी आप्पासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष, माळशिरस नगरपंचायत. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. तेवीस नऊ दोन हजार चोवीस या तारखेला प्रांत मॅडमने तालुक्यातील काय मोजक्या लोकांबरोबर मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये प्रांत मॅडमचं म्हणणं आहे की सर्वानुमते माळशिरस तालुक्याचं ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी जी मतमोजणी होती, जी स्ट्रॉंग रूम आहे, ती आम्ही अकलूजला घेऊन जात आहोत. आणि अकलूजला नेण्याचं कारण असं त्यात त्यांनी त्या पत्रामध्ये दाखवलं आहे की माळशिरस शहरामध्ये भौतिक सुविधा मिळत नाहीत. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणी अपुरी जागा आहे, त्याला त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड नाही आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी आपल्याला सांगतो या मीडियाच्या माध्यमातून की हा माळशिरस तालुका एकोणीसशे बावन्नपासून म्हणजे ब्रिटिशकालीन तालुका आहे आणि ह्या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याने खूप आमदार, खूप खासदार आणि काही मंत्री दिलेत आणि ह्या ताल माळशिरस शहरामध्ये आज तागायत कधीही कुठल्याही निवडणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्र कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही किंवा कधीही कुठला वाद किंवा कुठले काय अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि ही विनाकारण माळशिरस शहराच्या राजकीय अस्तित्व घालवण्याचा प्रयत्न काय अधिकारी काही राजकीय नेते मंडळीच्या सांगण्यावरून करत आहेत, तर अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टी करू नये आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही माळशिरस नगरपंचायतमधले नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व नगरसेवक आणि माळशिरसचे ग्रामस्थ ह्या सर्वांनी एकत्र येऊन एकत्र चर्चा करून आज माळशिरस ह्याच्या निषेधार्थ शहर बंद ठेवलेलं आहे. आणि येत्या पुढच्या आठवड्यामध्ये आपण रस्ता रोको करून नंतरही तीव्र आंदोलन करत आहोत. जर अधिकाऱ्यांनी हा विषय थांबवला नाही तर आपण हे आंदोलन खूप तीव्र स्वरूपात करत आहोत आणि तालुक्यातील जवळपास सत्तर टक्के ग्रामपंचायतीने ठराव देतो म्हणालेत आणि त्या सर्व ग्रामपंचायतीचे ठराव एकत्र करून आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करत आहोत आणि संबंधित प्रांत अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करत आहोत. तर माझं म्हणणं आहे ह्या राजकीय हस्तक्षेप होतोय आणि ह्याच्यामध्ये काय अधिकाऱ्याचा बळी जाऊ नये, तर अधिकाऱ्यांनी वेळेतच शहाणं व्हावं आणि जो काय आपण जो घाट घातला आहे माळशिरस शहराचं अस्तित्व कमी करण्याचा, तर तो आपण करू नये आणि उद्या होणाऱ्या परिणामाला तोंड द्यायची अधिकाऱ्यांनी तयारी ठेव ठेवावी. उद्या तुम्हाला कोणी वाचवणार नाही. आजपर्यंतच्या सर्व निवडणुका ह्या माळशिरस शहरामध्येच पार पडल्यात. त्याच्यामध्ये तालुक्यातल्या सर्व ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, या सर्व निवडणुका ह्या माळशिरस शहरामध्ये पार पडल्यात आणि बहात्तर वर्षामध्ये कधीही निवडणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की माळशिरस हे तालुक्याचं ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे. सगळी शासकीय कार्यालय, काय कार्यालय जरी बाहेर गेले असतील तरी न हलवता येणारे कार्यालय माळशिरसला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कोर्ट आहे, तहसील कचेरी आहे, पंचायत समितीचं ऑफिस आहे, भूमी अभिलेखचं ऑफिस आहे, फॉरेस्ट कार्यालय आहे, सामाजिक वनीकरण विभाग आहे, त्यानंतर कृषी विभाग इथं आहे. एवढी सगळी कार्यालयं आहेत. ह्या सगळ्या कार्यालयांना स्वतंत्र बिल्डिंग आहेत आणि स्वतंत्र वॉल कंपाऊंड आहे. जर मतमोजणीच्या गोडवानला वॉल कंपाऊंड नसेल तर ती शासनाने करून घ्यावं, तसं प्रांत अधिकाऱ्यांनी शासनाला कळवावं, शासनाकडनं निधी मागावा. दुसरी गोष्ट, माळशिरस शहरात शासकीय जमिनी खूप आहेत, तर शासकीय जमीन म्हणजे जा जागा जर अपुरी असेल तर आपल्याकडं शहरामध्ये खूप शासकीय जागा आहेत, तुम्ही जागाही शासनाला मागू शकता. वेळोवेळी आपल्याला लागणारे संबंधित नगरपालिकेचा ठराव असेल, आणखी काय असेल त्याला नगरपालिका मदत करेल. पण एवढं सगळं करून जर शासन किंवा आपल्या स्तरावरून कंपाऊंड त्या जागेला होत नसेल आणि किंवा तिथं आपण दाखवलं की टॉयलेट बाथरूमचा प्रॉब्लेम आहे, तर ती सुद्धा आम्ही माळशिरसकर, माळशिरस शहरातले सर्वसामान्य नागरिक लोकवर्गणी करून लोकवर्गणीतनं त्या ठिकाणी तुम्हाला शौचालय स्वच्छतागृह बांधून दिलं जाईल आणि त्या ठिकाणी आपण तुम्हाला आमच्या लोकवर्गणीतून सुद्धा वॉल कंपाऊंड करून दिलं जाईल. पण ही निवडणूक विभाग आणि स्ट्रॉंग रूम ही माळशिरसमध्येच राहणार. त्यासाठी आम्हाला कुठल्याही लेवलला उतरायची वेळ आली तरी आम्ही माळशिरसकर कुठेही मागं बघणार नाही. आणि ह्याच्यासाठी राजकीय सगळे पक्ष एकत्र आलेत, म्हणजे ही फक्त माळशिरसचीच लोकं करतात किंवा विशिष्ट एका पक्षाचे लोकं करतात असा प्रकार नाही, तर ह्या आंदोलनामध्ये सर्व समाजाचे, सर्व जातीचे आणि सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.